नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, देशातील दोन प्रमुख राज्य, एक जम्मू काश्मीर असेल किंवा हरियाणा असेल. आता जम्मू काश्मीर हे 2019पासून राज्याचा दर्जा नाही येते, ते केंद्रशासित प्रदेश आहे. ते राज्याचा दर्जा त्याला नंतर केंद्र शासन देऊ शकतं. पण या दोन्ही राज्याची विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली होती, ती संपूर्णपणे शांतपणे पार पडली. या दोन्ही विधानसभेच्या जागा 90-90 सीटवर होत्या. आता आपण पहिला विषय हरियाणाच्या बाबतीत घेऊ आणि नंतर जम्मू काश्मीरच्या बाबतीत घेऊ. आता हरियाणामध्ये 10 वर्ष भारतीय जनता पार्टीचं सरकार, 2014ला पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं. मनोहरलाल खट्टर हे अगदी नवखे संघामध्ये RSSमध्ये काम केलेल्या या व्यक्तीला नरेंद्र मोदींनी अगदी पहिल्यांदाच मुख्यमंत्रीची जबाबदारी दिली. आणि असं लोकांना वाटत होतं की या जाटलँड पट्टा आहे, इथं जाट मुख्यमंत्रीच पाहिजे. आणि त्यांनी जवळजवळ 9.5 वर्ष, मग आता 2014 असेल, 2019 असेल, 2014मध्ये तर पूर्ण बहुमताचं सरकार होतं आणि 2019मध्ये भारतीय जनता पार्टीला 40 जागा निवडून आल्या होत्या आणि दुष्यंत चौटालांबरोबर युती करून भारतीय जनता पार्टी 2019मध्ये दुसऱ्यांदा सत्तेवर आली होती. पण निवडणुकीच्या अगोदर, लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर दुष्यंत चौटाला आणि भारतीय जनता पार्टीची युती तुटली, कारण त्यांना लोकसभेची जागा एखाद दोन पाहिजे होती. भारतीय जनता पार्टीकडं लोकसभेच्या 10च्या 10 जागा होत्या आणि भारतीय जनता पार्टी त्यांना एखादी जागासुद्धा देऊ शकत नव्हती, त्यामुळं त्यांची युती तुटली आणि मनोहरलाल खट्टर यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला, मुख्यमंत्री पदावरून ते हटले आणि तिथं नवीन चेहरा नायब सैनींचा मुख्यमंत्री म्हणून दिला. आता त्यांच्या नेतृत्वात हरियाणामध्ये निवडणुका झाल्या. 2024 लोकसभेची निवडणूक पार पडली, पण भारतीय जनता पार्टीला जरी मुख्यमंत्री चेहरा बदलला किंवा खुर्ची बदलली, खट्टर यांना हटवलं, नायब सैनींना आणलं, पण फायदा होताना आपल्याला दिसला नाही, कारण 10 जागांपैकी 5 जागा इथं काँग्रेसला शून्य होता, भोपळा होता. पण काँग्रेसने 5 जागा भारतीय जनता पार्टीकडून हिसकावण्यामध्ये यश मिळवलं आणि 5 जागांचं नुकसान हे फार मोठं नुकसान भारतीय जनता पार्टीचं 2024मध्ये झालेलं आपण पाहिलं. आणि आता त्याच पार्श्वभूमीवर किंवा नायब सैनींच्याच नेतृत्वात विधानसभेची निवडणूक झाली. एकतर हरियाणा हा एक प्रदेश आहे, मोठ्या प्रमाणात इथं शेतकरी आंदोलन, मोठ्या प्रमाणात इथं अग्निवीरांच्या बाबतीत जे काही अफवा इथं उडवण्यात आलेल्या, रोजगाराचे मुद्दे इथं राहुल गांधींनी अनेक प्रकारच्या अफवा उडवल्या आणि पैलवानांचं जे काही आंदोलन आहे, मोठ्या प्रमाणामध्ये हरियाणामध्ये पैलवानांचं आंदोलन उभं केलं आणि महिला पैलवानांच्या बाबतीत खोट्या खोट्या गोष्टी पसरवण्यामध्ये काँग्रेस आणि काँग्रेसबरोबर असलेले जे काही सगळेच घटक दल आहे हे बाकी भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्यामध्ये 2024च्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये सक्सेस झाले. त्याचा फटका भारतीय जनता पार्टीला 2024 लोकसभेच्या निवडणुकीत बसताना आपण पाहिला. पण आता जी काही विधानसभेची निवडणूक झाली त्याचा निकाल आता आपण पाहिला. आता 2-4 दिवसापूर्वी आपण जे काही सर्वेज आपण TV डिबेटमध्ये पाहिले असतील किंवा मीडियामध्ये पाहिले असतील, जम्मू काश्मीरच्या बाबतीत असेल किंवा हरियाणाच्या बाबतीत असेल, जे काही एक्झिट पोल आपण पाहिले त्यामध्ये दोन्ही सरकारं हे काँग्रेस आणि काँग्रेसबरोबर असलेले अलायन्स यांनी जिंकताना आपण यांच्या सर्वेमध्ये पाहत होतो. मग आता हरियाणामध्ये असेल, हरियाणाला तर अगदी 60-65च्या वरती काँग्रेसला जागा दाखवत होती. सगळ्याच चॅनलला भारतीय जनता पार्टीची मोठी हार दाखवत होती आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना पण असं वाटत होतं की सगळेच TV channel exit पोलमध्ये भारतीय जनता पार्टीची हार दाखवत आहे आणि काँग्रेसची मोठ्या प्रमाणात विजय दाखवतात. त्याच पद्धतीचं जम्मू काश्मीरमध्ये पण एक्झिट पोल आपण पाहिले, कारण जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस यांची युती. आता PDP हा एक पक्ष आहे, पण त्यांची आणि फारुख अब्दुल्लांची युती झाली नाही आणि भारतीय जनता पार्टीला तिथे युती करण्याचा काही प्रश्नच येत नाही. आणि आपण सकाळपासून जे पाहत होतो की या सगळ्या गोष्टीचा परिणाम मग हरियाणाच्या मतमोजणी असेल किंवा जम्मू काश्मीरची मतमोजणी असेल, सकाळचा जो पिरियड होता 8 वाजेपासून सुरुवात झाली, जवळजवळ 10 वाजेपर्यंत 60 जागा काँग्रेसला हरियाणामध्ये मतमोजणीमध्ये आपण रुझानमध्ये पाहत होतो. 60 जागांवर काँग्रेसचे उमेदवार आपण पुढे पाहत होतो. पण अचानक असा बदल झाला आणि ज्या ज्या ठिकाणी लोकांनी मोदींवर विश्वास ठेवला अशा अशा ठिकाणच्या मतदारांनी अगदी काँग्रेसला सपाटून मार दिला. आणि आत्ताची परिस्थिती आपण सगळी पाहिली असता काँग्रेस अगदी 34-35वर अटकलेले आणि भारतीय जनता पार्टी 48-49 जागांवर गेली. खरं तर 45-46चं बहुमत या दोन्ही विधानसभेच्या जागांवर आहे. 45-46 जागा ज्या ठिकाणी निवडून येतील त्यांचं बहुमत. आता हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार जवळजवळ आल्यासारखंच आहे किंवा तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीचं सरकार स्थापन होण्याचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला आहे. आणि तशीच काही परिस्थिती जी काही जम्मू काश्मीरची आहे. जम्मू काश्मीरमध्ये भारतीय जनता पार्टीला इथं 29 जागा आपण बघतोय आणि नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस यांच्या युतीला 48-49 जागा आपण पाहतोय. 44 जागा नॅशनल कॉन्फरन्सच्या निवडून येतात आहे आणि 4-5 जागा काँग्रेसच्या आपल्याला दिसतात आहे. पण इथं त्यांची युती आहे, त्यामुळं भारतीय जनता पार्टीला जम्मू काश्मीरमध्ये सरकार बनवण्यापासून यांना रोखण्यामध्ये यश आले. आता फारुख अब्दुल्लानं ती जाहीरच करून टाकले की उमर अब्दुल्ला जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री होतील आणि त्यांनी आपल्या बयानमध्ये, आपल्या मुलाखतीमध्ये सांगितले की हा जनादेश जो काही 370 हटवला त्याच्या विरुद्ध आहे. जे केंद्र सरकारने इथं 370 जे हटवलं त्याच्या विरुद्ध लोकांनी निकाल दिलेला आहे. आता तो निकाल कशाचा आहे, काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं विश्लेषण होत राहील. पण लोकांनी एकंदरीत आपलं मत नोंदवलं आणि अगदी शांततेत आणि चांगल्या वातावरणामध्ये जम्मू काश्मीरच्या सुद्धा निवडणुका झाल्या. मोठ्या प्रमाणामध्ये दलित झालं, आदिवासी झालं, महिला झालं, या निवडणुकीच्या मतदानासाठी बाहेर पडले. मोठ्या प्रमाणात मतदान झालं, चांगली टक्केवारी मिळाली. कुठेही जीवितहानी आपल्याला जम्मू काश्मीरमध्ये होताना आपण पाहिली नाही. नाहीतर जम्मू काश्मीरची निवडणूक म्हटलं की 50-50 जणांचा तिथं हत्या व्हायची, रक्तपात व्हायचा, लोक घरातून बाहेर पडायचे नाही, अगदी 10-20% मतदान व्हायचं, लाखोंच्या संख्येने मिलिटरी तैनात करावा लागायची. या सगळ्या गोष्टी आपण पाठीमागं बॅकला जर गेलो तर बघितलं, सरकार कोणाचंही येईल पण लोकशाहीला धरून ह्या सगळ्या गोष्टी होतात, यासाठी आनंद व्यक्त केला पाहिजे. आज लाल चौकामध्ये तिरंगा आपल्या शानमध्ये फडकतोय आणि एक वेळ अशी परिस्थिती होती की हे जे काही मुफ्ती महबूबा असेल किंवा फारुख अब्दुल्ला असेल, आता हे तर बोलायचे की कधी कधी आता या जम्मू काश्मीरमध्ये किंवा तिरंगाला उचलायला किंवा तिरंग्याला खांद्यावर घ्यायला माणूस उरणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. पण 370 हटवल्यापासून जे काही जम्मू काश्मीर भारताचं अभिन्न अंग आहे आणि त्यामध्ये आता काही कुठली किंतु परंतु राहिलेला नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. निवडणुकीमध्ये हार जीत हा प्रश्न वेगळा आहे, पण भारतासाठी जम्मू काश्मीर किती महत्त्वाचं आहे हे केंद्र सरकारने पण दाखवून दिलं. आणि हरियाणामधली जी काही परिस्थिती आहे, हरियाणामध्ये अनेक गोष्टींचा खोटानाटा प्रचार आपण पाहिला असेल, अनेक गोष्टी मग दलितांवर खोटे नाटे अत्याचार दाखवणं झालं किंवा लोकतंत्र धोक्यात आहे किंवा लोकशाही धोक्यात आहे, आता निवडणुकाच होणार नाही, मोदी आता तानाशाह झाले, हिटलर झाले किंवा गोरगरिबांचं, दलितांचं, आदिवासींचं आरक्षण मोदी सरकार घालवणार आहे किंवा मुसलमानांना वेगवेगळ्या पद्धतीचं जे काही अफवा पसरवायच्या, त्यांच्या मनामध्ये एक भीती पसरवायची आणि एकत्र होण्यासाठी आव्हान करायचं, मुसलमानांना वोट जिहादसाठी आव्हान करायचं आणि याचा परिणाम आपण 2024च्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये पाहिला असेल.
या सगळ्या गोष्टीचं आपण मग कथित शेतकरी आंदोलन असेल, अगदी वर्ष वर्ष दोन दोन वर्ष हे लोक हायवे जाडून बसलेले, यांना किती दिलं किंवा शेतकरी आंदोलन जे काही त्यांचं कथित आंदोलन आहे, शेतकऱ्यांच्या सगळ्याच्या सगळ्या मागण्या मान्य जरी सरकारने केल्या असतील, पण यांना फक्त राजकीय हेतूने प्रेरित होऊन काँग्रेसला आणि काँग्रेसबरोबर असलेल्या घटक दलाला कसा फायदा होईल आणि नरेंद्र मोदींना आणि भारतीय जनता पार्टीला यातून कसं नुकसान होईल हे पाहण्यासाठी हे लोक अगदी वर्ष वर्ष दोन दोन वर्ष रस्त्यावर बसून असतात. यांना शेतीशी आणि त्या शेतीमालाशी काही घेणं देणं नाही. यांना फक्त आंदोलन करायचे आणि नरेंद्र मोदींना हरवण्याचा प्रयत्न करायचा आहे, भारतीय जनता पार्टीला हरवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हे आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणामध्ये इथं या हरियाणामध्ये पैलवान येतात, पैलवानांच्या संघटना येतात, संघ येतो आणि मग महिला पैलवानांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सुद्धा भारतीय जनता पार्टीला इथं बदनाम करण्याचा प्रयत्न केला, अग्निवीरांच्या बाबतीत बदनाम करण्याचा प्रयत्न केला. हे सगळे प्रयत्न पाहता आपल्याला पण असं वाटत होते की इथं मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीला फटका बसू शकतो किंवा 10 वर्षाचं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, 10 वर्षाची जनतेची पण सरकारवर नाराजी असू शकते, पण भारतीय जनता पार्टीचं काम करण्याची शैली, नरेंद्र मोदींचा काम करण्याचं हे सगळं धाडस असेल किंवा जनतेचा नरेंद्र मोदींवर विश्वास, या सगळ्या गोष्टीचा परिपाक म्हणजे जनतेने मोहर लावली की देशाचा विकास किंवा राज्याचा विकास हा नरेंद्र मोदीच करू शकतात. आणि उगाचच आपले फसवे आश्वासन द्यायचे, खटाखटचे आश्वासन द्यायचे आणि महिलांवर किती अत्याचार होतात. खरं तर आपण या सगळ्या गोष्टी पाहिल्या असतील की त्या काँग्रेसच्या दलित नेत्या शैलजा कुमारी यांच्या बाबतीत किती घाणेरड्या प्रकारच्या ज्या टिपा टिकण्या ह्या ज्याचा हुड्डा सरकार किंवा हुड्डा कुटुंबाने केल्या असतील, त्यांच्या बाबतीत किती घाणेरडी वागणूक दिली असेल किंवा त्यांच्या सहकारी ज्या कोणी महिला भगिनी असतील त्यांना स्टेजवर या काँग्रेसच्या नालायक कार्यकर्त्यांनी अगदी बॅड टच केले असतील. या सगळ्या गोष्टीचा परिपाक काँग्रेसला तमाचा मारलेला आहे. दलित मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर आले आणि जाट लँडमध्ये सुद्धा जाटसुद्धा इथं वाटले गेले आणि भारतीय जनता पार्टीबरोबर जाट यावेळेस येणार नाही अशी परिस्थिती दिसली होती, पण ते सुद्धा यावेळेस भारतीय जनता पार्टीबरोबर आले. त्यांना पण असं समजलं की काँग्रेस निव्वळ खोटे आश्वासनं देतं, काँग्रेसला देशाला बदनाम करायचे आणि वारंवार या सगळ्या खोट्या गोष्टी करून किंवा खोट्या गोष्टी पसरून निवडणुका जिंकता येत नाही. एखादी निवडणूक आपण खोट्या गोष्टींवर जिंकू शकतो. त्यामुळं जनतेने काँग्रेसला हरियाणामध्ये करारा तमाचा दिलेला आहे आणि जी काही त्या जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्सबरोबर काँग्रेसची जीत झाली. इथं काँग्रेसचा काय बेस आहे? काँग्रेसच्या 2-3 जागासुद्धा निवडून आल्या नाही. तेव्हा काँग्रेसला इथं टोटली संपवण्यात आलेले. आता काँग्रेस 2-4 जागांवर सुद्धा समाधान मानणार आहे. तेव्हा काँग्रेसला या सगळ्या गोष्टीमध्ये आता किंमत मोजावी लागणार आहे आणि काँग्रेसला आपल्या ज्या काही चुका झाल्या आहेत त्याचं आत्मपरीक्षण करण्याऐवजी काँग्रेसला आता ठिकरा फोडायचा आहे. मग तो कोणावर फोडायचा? निवडणूक आयोगावर फोडायचा, सरकारी अधिकाऱ्यांवर फोडायचा आणि मग खोटं खोटं पसरवायचं, स्वतःची हार स्वीकारायची नाही आणि हा जे काही पराभव झाला आहे त्या पराभवाचं मंथन करायचं नाही, फक्त सरकारी एजन्सीला टार्गेट करायचं आणि त्यांना शिवीगाळ करायची, इतकाच धंदा काँग्रेसचा उरला आहे. पण राहुल गांधी विरोधी पक्ष नेते झाल्यापासून काँग्रेसची ही पहिली निवडणूक आहे आणि काँग्रेसला मातीत गाडल्याशिवाय राहुल गांधी राहणार नाही हे सुद्धा आता सुनिश्चित झालेले आहे. यावर आता काही कुठली शंका राहिलेली नाही. तूर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.